नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला बिना पाकाचे रव्याचे लाडू आणि कमी तुपामध्ये कसे बनवले जातात, तर अगदी तोंडात टाकताच हा लाडू विरघळला जातो. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथं बघा, मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे आणि हा बारीकच रवा आहे, एकदम झिरो साईजचा आहे, तर तुम्हाला दिसत असेल. तर दोन वाट्या रवा आहे आणि साहित्य लक्षात ठेवायचं, आपण ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला साखर देखील घ्यायची आहे आणि तूप देखील आपल्याला त्याच वाटीने घ्यायचं आहे. तर योग्य प्रमाण आहे, तुमचे अजिबात तुपातले रव्याचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत, फक्त तुम्ही प्रमाण लक्षात ठेवा. दोन वाट्या रवा आहे, तर हा वजनीप्रमाणे जर सांगायचं झालं तर हा रवा जवळपास अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम रवा आहे. तर याच्यासाठी साखर बघा मी घेतलेली आहे चारशे ग्रॅम घेतलेली आहे. जर तुम्हाला थोडंसं साखरेचं म्हणजे गोडाचं प्रमाण जर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. तर मी अगोदर काय केलं, मोठी साखरच घेतली होती, पण नंतर काय केलं मग त्याचं प्रमाण आपल्याला योग्य म्हणजे हे करता येत नाही. मग मी काय केलं, ह्या दोन वाट्या आणि त्याच वाटीने मी एकच वाटी साखर घेतलेली आहे. रवा कसा हलका असतो त्यामुळे वजनाने वाटीमध्ये थोडासा कमी बसतो आणि साखर ही वजनाला अशी खूप म्हणजे अशी जाड असते. तर ती बघा मी मिक्सरला बारीक करून घेतली, तर ही एक वाटी साखर आहे. तर वजनीप्रमाणे रवा पाचशे ग्रॅम आहे आणि साखरेचं प्रमाण चारशे ग्रॅम आहे. जर तुम्हाला थोडीशी कमी जास्त करायची असेल तर, तर तुम्ही गोडाचं प्रमाण करू शकतात. आता बघा इथं अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, तर ते तूप मी काय केलं थोडंसं गरम करून घेतलं आहे. आणि नंतर आपल्याला लागणार आहे इलायची पावडर, तर मी एक चमचा इलायची पावडर घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे, दोन बोटाची एक चिमूट. तर तुम्ही कुठलाही गोडाचा पदार्थ जर बनवत असाल तर त्याच्यामध्ये आवर्जून मिठाचं प्रमाण थोडंसं म्हणजे दोन बोटाची एक चिमूट मीठ घाला, त्यामुळे तुमचा गोडाचा पदार्थ कुठलाही जास्त चवदार होईल. तर चला मग आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता इकडे गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून आपल्याला जाड बुडाची कढई गॅसवर ठेवायची आहे. तर कढई थोडीशी मोठीच आहे, कारण कसं छोटी आहे पण माझ्याकडे ती जाड बुडाची नाही म्हणून मी ही मोठी आहे थोडीशी, पण जाड बुडाची आहे म्हणून मी ही कढई घेतली आहे. आता गॅस चालू केलेला आहे आणि आपल्याला मंदच गॅस म्हणजे कमीच गॅस ठेवायचा आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हा जो रवा आहे तर हा रवा जवळपास आपल्याला दहा ते बारा मिनिट भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, एकदम मंद म्हणजे कमी गॅसवरच आपल्याला हा रवा एकदम असा हलका फुलका म्हणजे कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कढई छान अशी गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या वाटीतलं काय करायचं, अर्ध तूप घालायचं आहे आणि अर्ध शिल्लक ठेवायचं आहे. आता इथं अर्ध तूप मी कढईमध्ये घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. एकदम कमी गॅसवरच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे, कारण कसं तुम्हाला हे रव्याचे लाडू आता बनवायचे जे आहेत ना आपण बनवणार आहोत, तर हे लवे रव्याचे लाडू आपण रवा जितका कमी गॅसवर आणि जास्त वेळ भाजतो तर त्याच्यावरच सगळं म्हणजे रव्याचे लाडू अवलंबून आहेत. कारण कसं तोंडात अगदी टाकताच हा रव्याचा लाडू विरघळला जातो. तर त्याच्यामध्ये मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे रवा भाजणं आहे आणि रवा भाजण्यालाच आपल्याला जास्त टाइम लागतो, बाकी जास्त काही मेहनत घ्यायची गरज नाही. फक्त आपल्याला रवा भाजण्यासाठीच मेहनत थोडीशी जास्त घ्यावी लागते, कारण आपल्याला कमी गॅसवरच जास्त वेळ आपल्याला भाजून घ्यायचा असतो. आणि आता बघा हा रवा आपल्याला जवळपास कलर चेंज होईपर्यंत एकदम असा हलका फुलका होईपर्यंत आपल्याला ह्या जवळपास दहा ते बारा मिनिट हा रवा एकदम कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. तर चला मी आता हा रवा भाजून घेते. आता इथं बघा पाच मिनिट झालेला आहे. तर रवा भाजायला घेतल्यापासून आतापर्यंत आत्ताच्या म्हणजे या स्टेपला पाच मिनिट झालेला आहे. तर रवा बघा थोडासा असा आपल्याला कलर चेंज झालेला दिसत आहे, पण रवा काय आपला आणखी भाजलेला नाही. तर आता काय करायचं, आणखी आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे आणि सारखा आपल्याला चमच्याने असं हलवत राहायचं आहे, नाही तर मग काय होईल, खाली करपल्या जाईल जर आपण नाहीच हलवला रवा तर. सारखं अधूनमधून काय करायचंय, चमच्याने असं हलवत राहायचं आहे.
आता जवळपास आपण रवा भाजलेला जवळपास म्हणजे दहा मिनिट झालेला आहे आताच्या स्टेपला. तर तरी सुद्धा आपला रवा आपल्याला हवा आहे म्हणजे पाहिजे तसा काही भाजलेला नाही. तर पाहू शकतात थोडासा असा कलर चेंज व्हायला लागलेला आहे, पण तरी सुद्धा आपल्याला पाहिजे असा रवा काही छान असा भाजलेला नाही आणखी. तर आणखी आपल्याला हा दोन तीन मिनिट भाजून घ्यायचा आहे. तर हा बघा आपला हा भाजलेला रवा आहे आणि तुम्हाला मी फरक दाखवते. आणि हा आपला सुरुवातीला रवा घेतलेला होता, तर थोडासा कलर चेंज झालेला आहे, पण आणखी आपण दोन ते तीन मिनिटासाठी रवा भाजून घेणार आहोत. आत्ताच्या स्टेपला आता आपल्याला काय करायचं आहे, आता जे हे आपलं तूप थोडंसं शिल्लक राहिलेलं होतं वाटीमधलं, जे शिल्लक ठेवलेलं होतं, तर हे तूप आता आपल्याला या रव्यामध्ये घालायचं आहे. आपल्याला पूर्ण तूप बघा अर्धी वाटी लागलेला आहे, जवळपास दोनशे ग्रॅम तूप लागलेलं आहे. आणि आता परत आपल्याला हा रवा असा छान असा दोन तीन मिनिट असा परतून घ्यायचा आहे. आता इथं बघा जवळपास पंधरा मिनिट मी हा रवा मंद आचेवर भाजून घेतलेला आहे आणि रवा आता बघा छान असा भाजलेला आहे. आणि तो बघा परत आपण याच्यामध्ये जे शिल्लक राहिलेलं होतं तर ते तूप घातलेलं आहे. तर मस्तपैकी असा रवा रव्यानं असं म्हणजे तूप सोडलेलं आहे, म्हणजे असं ओलसर झालेला आहे. तर आणि कलर पण चेंज झालेला आहे, तर तुम्हाला दिसत असेल. आता तुम्हाला दाखवते मी, हा आहे आता भाजलेला रवा आणि हा आहे सुरुवातीचा जो आपण घेतलेला रवा होता. तर तो बघा याच्यामध्ये आणि या रव्यामध्ये किती फरक झालेला आहे. म्हणजे आपल्याला असा तांबूस रंगाचा थोडासा होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर बंद आता मी बंद केलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. आता याच्यामध्ये साखर घातली आणि आता हे आपल्याला रवा आणि साखर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये लगेच घालायची आहे आपल्याला इलायची पावडर एक चमचा आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, दोन बोटाची एक चिमूट मीठ. आणि हे मिश्रण आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण असं, म्हणजे जवळपास दोन तीन मिनिट हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण एक जीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ज्या रव्याच्या घोटोळ्या आहेत तर त्या आपल्याला अशा पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत आणि असं एकदम मिश्रण हे मऊ करून घ्यायचं आहे.
म्हणजे आपले रव्याचे लाडू एकदम असे खुसखुशीत असे होतात. कसं साखरेला पण अशी बघा एखादी गोटोळी वगैरे असते मिक्सरला फिरवताना. तर आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण बघा पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस आपण काही चालू ठेवलेला नाही, आपण गॅस रवा भाजायचा झाला की गॅस बंद केलेला आहे. आणि आता ही कढई काय करायचं आपल्याला गॅसवरच ठेवायची आहे, कारण आपण गॅस बंद केलेला आहे, पाहू शकता. आणि आता या स्टेपला आता आपल्याला इथं काय करायचं, आता हे मिश्रण आपण पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि असं हे दाबून काय करायचं, असं हे मिश्रण चोपून असं ठेवायचं आहे. म्हणजे यात कसं हा रवा जो आहे तर हा रवा गरम आहे, तर या गरम रव्याने काय होतं, जी साखर आहे तर ते साखरेला आणि याला असं छान असं बाइंडिंग येतं. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, या स्टेपला आता आपल्याला इथं याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला हे झाकण ठेवून असाच रवा झाकून ठेवायचा आहे आणि नंतरच लाडू बनवण्यासाठी घ्यायचा आहे.
आता इथं बघा अर्धा तास झालेला आहे. आपण जे हे मिश्रण झाकून ठेवलं होतं तर त्याला बरोबर अर्धा तास झालेला आहे. आता काय करायचं, हे चमच्याने आपल्याला हे मिश्रण असं पूर्ण मिक्स करायचं आहे. तर असं छान असं थोडंसं ओलसर झालेलं आहे. आणि आता या स्टेपला आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्स करून झालं, मिक्स करून झालं की आता इथं आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आणि हे जे मिश्रण आहे तर आपली कढई बघा आणखी थोडीशी कोमट लागत आहे, म्हणजे जास्त थंड नाही झालेली, कारण कसं जाडबुडाची आपण कढई घेतलेली होती तर त्याच्यामुळे बघा आणखी थोडीशी जरा गरम लागत आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, हे जे मिश्रण आहे तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे रव्याचे लाडू आपल्याला वळण्यासाठी असं खूप छान असं हे मिश्रण तयार होतंय. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. तर पाहू शकतात आता हे मिक्सरला मी हे मिश्रण छान असं बारीक करून घेतलेलं आहे, फिरवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण बघा आता एका पात्रामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि असंच आपल्याला आता हे पूर्ण मिश्रण काय करायचं, हे जे रव्याचं मिश्रण आहे तर हे जसं मिक्सरला आपण फिरवून घेतलं तर तसंच आपल्याला पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर चला मी आता सगळं मिक्स मिश्रण काय करते, मिक्सरला फिरवून घेते. आता इथं बघा पूर्ण हे मिश्रण काय केलं आपण मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि त्याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. तर पाहू शकता असा छान असा लाडू आता इथं वळत आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं, लाडू बनवण्याच्या अगोदर याच्यामध्ये थोडेसे आपल्याला काजू आधी काजू आणि बदाम असे मी बारीक करून घेतलेले आहेत, तर ते याच्यामध्ये घालायचे आहेत.
आता हे काजू आणि बदाम टाकल्यावर काय करायचं, हे मिश्रण छान असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला मी आता हे मिक्स करून घेते.
आता इथं बघा हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे मिश्रण आणि हातावर असं चांगलं छान चोळून असं घ्यायचं, म्हणजे कसं त्याला असा ओलसरपणा येतो आणि लाडू आपले छान बनवायला एकदम सोपं जातं. पाहू शकतात बघा किती मिश्रण असं मस्त मऊसूत असं छान झालेलं आहे, मोकळं सळसळीत. आणि आता याचे आपल्याला लगेच काय करायचं, लाडू बनवायला घ्यायचे आहेत. तर एक लाडू पुरता असं मिश्रण घ्यायचं आणि असं छान असे आपले हे लाडू असे तुमच्या आवडीनुसार लहान मोठे तुम्ही बनवू शकतात. असा लाडू बनवायचा आणि असा हातावर काय करायचा, असा गोल थोडासा फिरवून घ्यायचा, म्हणजे एकदम छान असा लाडूला आकार येतो. तर पाहू शकतात बघा किती सुंदर असा इथं लाडू आपला तयार झालेला आहे. आणि हे लाडू एका हाताने म्हणलं तरी आपल्याला असे वळायला जमतात. तर एका हाताने काय करायचं, असं लाडू मिश्रण घ्यायचं एका हाताने, असं लाडू पुरतं एका हातामध्ये आणि असा लाडू बनवायचा. असा लाडू बनवून घ्यायचा आणि असा बघा गोल असा हातावर असा फिरवून घ्यायचा. तर पाहू शकतात बघा किती गोल गरगरीत आणि किती सुंदर असा इथं आपला रव्याचा हा दुसरा देखील लाडू इथं तयार झालेला आहे. आता याच प्रकारे आपण हे बाकीचे लाडू आता बनवून घेणार आहोत. हे मिश्रण कसं थंड व्हायच्या अगोदर आपल्याला पटपट लाडू हे बनवून घ्यायचे आहेत, नाही तर मग नंतर हे मिश्रण आपलं थंड होईल आणि नंतर मग लाडू बनवता यायचे नाही. तर चला मी आता पटपट ह्या लाडू असेच बनवून घेते. आता बघा इथं बरेच आपले पूर्ण लाडू झालेले आहेत, फक्त थोडंसं मिश्रण राहिलेलं आहे. तर मिश्रण आता बघा असं थंड झालेलं आहे, तर पटकन जरा असा लाडू वळल्या जात नाही. तर काय करायचं, जर तुम्ही जास्त लाडू जर बनवत असाल तर काय करायचं, जर मिश्रण जास्त थंड झालं तर काय करायचं, जाडबुडाची कढई आपण जो रवा भाजला होता तर त्याच कढईमध्ये हे मिश्रण परत काय करायचं, एक ते दोन मिनिट मंद गॅसवर काय एकदम कमी गॅसवर काय करायचं, थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे पटकन लाडू वळल्या जातात. तर बघा माझं हे पूर्ण असे लाडू आता बनवून झालेले आहेत, खूपच छान असे लाडू झालेले आहेत.
मला फक्त शेवटच्या दोनच लाडूचं मिश्रण जे आहे तर ते थोडंसं असं गार झालेलं आहे, तर त्यामुळे थोडासा लाडू पटकन वळल्या जात नाही, पण तरी पण वळतोय लाडू, पण काय होतं पटकन असा बनत नाही लाडू, थोडासा टाइम लागतो, दोन ते तीन मिनिट जातात, एक दोन मिनिट तरी. इथं आपले बघा पूर्ण लाडू बनवून झालेले आहेत आणि पाहू शकतात किती सुंदर असे इथं लाडू झालेले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील असेच लाडू हे पाहूनच तसे झालेले आहेत. तर आता बघा, तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही Kirtis recipe या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नोटिफिकेशन ऑल करा म्हणजे सर्वात अगोदर मी रेसिपी अपलोड केलेली तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.